तर समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं नुकतंच लोकार्पण झालेलं आहे आणि आपण सध्याची ही लाईव्ह दृश्य बघतोय. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा हा शेवटचा टप्पा आणि त्याच मार्गावरून सध्या मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री हे एकाच गाडीतून प्रवास करतायत. स्वतः उपमुख्यमंत्री eknath shinde हे गाडी चालवतायत आणि एकाच गाडीतून त्यांचा हा प्रवास बघायला मिळतोय. सरकारचा महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प samruddi mahamarg आणि त्याच महामार्गाचा हा शेवटचा टप्पा नुकतंच त्याचं लोकार्पण झालं. मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सोबतच दोनही उपमुख्यमंत्री यांचीही प्रमुख उपस्थिती होते. तसं लोकार्पण झालेलं आहे आणि त्याच मार्गावरून आता या तीनही नेत्यांचा हा गाडीतून एकाच गाडीतून प्रवास बघायला मिळतोय. नागपूर मुंबई आता हा प्रवास आहे तो सुसाट होईल, कारण याच मार्गावरून जाण्यासाठी आधी 16 तास लागायचे आणि आता याच महामार्गामुळे हा जो टप्पा आहे तो आपल्याला जवळपास 8 तासांमध्ये गाठता येईल. मुख्यमंत्री devendra fadanvis आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो, सोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत आणि उपमुख्यमंत्री eknath shinde हे गाडी चालवताना बघायला मिळत आहेत आणि त्यांच्या बाजूला बसलेले आहेत मुख्यमंत्री devendra fadanvis. एकाच गाडीतून या तीनही नेत्यांचा हा याच महामार्गावरून शेवटचा टप्पा समृद्धी महामार्गाचा, त्याच महामार्गावरून हा प्रवास आपण बघू शकतोय. सध्याची ही लाईव्ह दृश्य आहेत. इगतपुरी ते आमणे असा हा 76 किलोमीटरचा महामार्ग आज प्रवाशांच्या सेवेमध्ये खुला झालेला आहे. मुंबई ते नागपूर आता हा प्रवास आहे तो 8 तासात पूर्ण होईल. ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. याच महामार्गावरून मुख्यमंत्री devendra fadanvis सोबतच दोनही उपमुख्यमंत्री eknath shinde आणि अजित पवार यांचा हा एकाच गाडीतून प्रवास. स्वतः उपमुख्यमंत्री eknath shinde हे गाडी चालवतायत, त्यांच्या बाजूला बसलेले आहेत, आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. मुख्यमंत्री devendra fadanvis आहेत आणि मागच्या बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार बसलेले आहेत. हा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता samruddi mahamarg, त्याचाच शेवटचा टप्पा इगतपुरी ते आमणे असा हा 76 किलोमीटरचा जो टप्पा होता त्याचं नुकतंच लोकार्पण झालं आणि त्याच महामार्गावरून तीनही नेत्यांचा, महायुती सरकारमधले हे तीन प्रमुख नेते, त्या तीनही नेत्यांचा हा गाडीतून एकाच गाडीतून आपण प्रवास बघू शकतोय. सध्याची ही लाईव्ह दृश्य आहेत. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आता नागरिकांसाठी खुला झाला आणि त्याच शेवटच्या टप्प्यावरून जो महामार्ग आहे तो खुला झाला आणि त्याच मार्गावरून प्रवास करतायत. आपण ही दृश्य बघतोय. उपमुख्यमंत्री eknath shinde हे गाडी चालवतायत, त्यांच्या बाजूला बसलेले आहेत मुख्यमंत्री devendra fadanvis आणि सोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा आहेत. तीनही नेत्यांचा एकाच गाडीतून हा प्रवास. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, आपण बघू शकतोय महायुती सरकारचा हा महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प शेवटच्या टप्प्याचं समृद्धी महामार्गाच्या लोकार्पण झालं. तीनही महायुतीचे महत्त्वाचे नेते एकाच गाडीतून त्याच महामार्गावरून आपल्याला प्रवास करताना बघायला मिळतात.
खरंच आपण जर पाहिलं तर आज समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण होत आहे आणि या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री हे एकाच गाडीतून प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यामध्ये महत्वाचं म्हणजे या वाहनाचं स्टेअरिंग जे आहे ते उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या हातात दिसते, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बाजूला बसलेले पाहायला मिळतात आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा मागे बसलेले पाहायला मिळतात. सफेद रंगाची ही ऑडी आहे आणि याच गाडीमधून हे तिघही महत्वाचे नेते जे आहेत ते समृद्धी महामार्गामधून या शेवटच्या टप्प्याच्या लोकार्पणातून प्रवास करताना पाहायला मिळतं. इगतपुरी ते असा आमणे हा शेवटचा टप्पा आणि साधारणतः 8 किलोमीटरचा हा बोगदा आहे जो इगतपुरी पासून सुरुवात होतो आणि याच बोगद्यातून उपमुख्यमंत्री eknath shinde ही गाडी चालवताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे samruddi mahamarg आजपासून प्रवाशांसाठी संपूर्णतः खुला झालेला पाहायला मिळतो आणि हा महामार्ग खुला झाल्यानंतर यातून पहिला प्रवास जो आहे तो या मार्गावरून आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एकाच गाडीतून केलेला आपल्याला आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. यानंतर जे आहे या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या या प्रवासानंतर या ठिकाणी दोन्ही उपमुख्यमंत्री त्याचबरोबर मुख्यमंत्री हे प्रवासा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भाषण करतील, संबोधतील आणि यामधून एकंदरीत हा 701 किलोमीटरचा हा संपूर्ण महामार्ग आहे जो मुंबईची राजधानी आणि उपराजधानी म्हणजे मुंबई आणि नागपूर या ठिकाणी जोडताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि या दोन्ही महत्वाच्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर 10 जिल्हे हे जोडले जातात, त्याचबरोबर 300 अधिक गावं जी आहेत ती जोडली जातात. औद्योगिकरण असेल, त्याचबरोबर पर्यटन असेल, शेती क्षेत्र असेल, त्याला सगळ्यात मोठी चालना ही या महामार्गामुळे मिळताना पाहायला मिळेल. एकंदरीत रोजगाराची संधी वाढताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराचा हा राजमार्ग आहे असं देखील आपण एका अर्थाने या संपूर्ण प्रवासाला म्हणू शकतो. बाजारपेठेमध्ये सुद्धा वाढ होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या द्रुतगती मार्गावर आपण जर पाहिलं तर त्या महामार्गाच्या लगत 20 ठिकाणं जे आहेत ती सुविधा केंद्र सुद्धा असणार आहे. प्रवाशांसाठी आराम करायला सोयी सुविधा असणार आहे. त्याचबरोबर इतरही महत्वाच्या गोष्टी या समृद्धी महामार्गामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकंदरीत महत्वाचा हा महाराष्ट्र राज्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प आणि या महत्वाकांक्षी प्रकल्पाचा अगदी शेवटचा हा टप्पा आणि त्याचं लोकार्पण झालेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये. आता थोड्याच वेळात जर आपण पाहिलं तर आता हे तीनही महत्वाचे नेते हे संबोधताना पाहायला मिळतील आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचा बहुचर्चित हा प्रकल्प आणि त्यातला हा महत्वाचा टप्पा तो म्हणजे इगतपुरी ते आमणे हा भुयारी मार्ग आणि त्याचबरोबर हा शेवटचा अंतरिम टप्पा आणि याचं लोकार्पण झालेलं आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर आपण पाहिलं तर या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर पहिला टप्पा जो होता तो नागपूर ते शिर्डीचा हा सुरू करण्यात आला होता. तो म्हणजे 520 किलोमीटर लांबीचा हा पहिल्या टप्प्याचे लोकार्पण स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं, ते 11 डिसेंबर 2022 रोजी. आणि आज शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित झालेलं आपल्याला पाहायला मिळते. तर 26 मे 2023 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी या मार्गाच्या एका टप्प्याचं उद्घाटन जे आहे ते भरीव इंटरचेंजचं उद्घाटन हे केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. एका टप्प्याचं उद्घाटन जे आहे ते दादा भुसे यांच्या हस्ते सुद्धा झालं होतं. त्यामुळे आता हा शेवटचा टप्पा आहे आणि या शेवटच्या टप्प्याचं हे लोकार्पण इगतपुरी ते आमने असं झालेलं आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. आणि संपूर्णतः हा मार्ग आता प्रवाशांसाठी खुला झालेला आहे. त्यामुळे आता प्रवाशांना 701 किलोमीटरचा या मार्गातून प्रवास करता येणार आहे. आणि आपण ज्या मार्गावर सध्या आहोत तो देशातील सर्वाधिक लांबीचा बोगदा आहे आणि समृद्धी महामार्गाच्या या टप्प्यातील 76 किलोमीटर लांबीचा हा नाशिक ते ठाणे जिल्ह्याला जोडणारा हा इगतपुरी ते आमने असा मार्ग आहे. आणि सह्याद्रीच्या या पर्वतरांगांमधून खडतर मार्ग काढून हा मार्ग जो आहे तो आपल्याला अनेक आव्हानं पेलताना जाताना पाहायला मिळते. 5 बोगदे यामध्ये दुहेरी बोगदे या मार्गामध्ये आहेत आणि यांची जर लांबी सुद्धा आपण जर पाहिली तर ती 10.73 किलोमीटर इतकी या मार्गाची लांबी आहे आणि 21.46 किलोमीटर हा संपूर्ण जर टप्पा जर आपण पाहिला तर हा दुहेरी टप्पा दोन्ही बाजूने आपल्याला बोगद्याचा पाहायला मिळतोय. आणि या संपूर्ण मार्गामध्ये आपण जर पाहिलं तर अग्निशिखर.
नक्कीच धनंजय, तुम्हाला थोडंसं थांबवते. आपण हे दोन दृश्य सध्या पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना दाखवूयात. samruddi mahamarg महायुती सरकारचा महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प, त्याच शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण हे झालेलं आहे आणि तोच महामार्ग आपण बघू शकतोय. इगतपुरी ते आमणी असा हा जवळपास 76 किलोमीटरचा मार्ग आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या 24 जिल्ह्यांच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असा हा महामार्ग आहे. आधी बघायला गेलं तर मुंबई ते नागपूर हा प्रवास जवळपास 16 तासांचा होता, 16 तास खरं तर लागत होते. मात्र जर तुम्ही आता या महामार्गावरून प्रवास कराल तर नागपूर ते मुंबई किंवा मुंबई ते नागपूर हे जे अंतर आहे ते आपल्याला जवळपास 6 तासामध्ये गाठता येईल. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती, त्यांच्या हस्ते हे लोकार्पण झालेलं आहे. सोबतच दोनही उपमुख्यमंत्री आणि महायुतीचे महत्त्वाचे नेते सुद्धा या दरम्यान उपस्थित होते आणि तीनही नेत्यांनी, महायुतीचे तीन प्रमुख नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकाच गाडीतून या महामार्गावरून प्रवास केला. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या 24 जिल्ह्यांच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असा हा महामार्ग, त्याच महामार्गाची आपण ही दृश्य बघतोय. नुकतंच लोकार्पण झालेलं आहे. आता प्रवाशांसाठी हा महामार्ग खुला झालेला आहे. आता मुंबई ते नागपूर आपल्याला जो प्रवास आहे तो जवळपास 6 तासामध्ये करता येईल. आधी या महामार्गावरून जवळपास 16 तास लागत होते, मात्र आता 6 तासात आपण मुंबई ते नागपूर जाऊ शकतोय. ही दृश्य आपण बघू शकतो ज्या दरम्यान या गाडीतून तीनही नेत्यांचा प्रवास होता, त्या दरम्यानची ही दृश्य आहेत. eknath shinde यांच्या हाती गाडीचं स्टेअरिंग होतं, त्यांच्या साईडला बसलेले ते, त्यांच्या बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत. सोबतच पाठीमागे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत आणि या तीनही नेत्यांचा एकाच गाडीतून समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्यातून हा एकाच गाडीतून प्रवास बघायला मिळाला. दृश्य आपण बघू शकतोय समृद्धी महामार्गाचं शेवटच्या टप्प्याचं जेव्हा लोकार्पण झालं त्या दरम्यानची ही दृश्य आहेत. महायुतीचे महत्त्वाचे नेते सुद्धा या दरम्यान उपस्थित होते. दादा भुसे सुद्धा आपल्याला दिसत आहेत. अगदी थोड्या वेळापूर्वीच हे लोकार्पण झालेलं आहे. मुंबई ते नागपूरकरांसाठी महत्त्वाचा असा हा महामार्ग आहे. आता 8 तासात या महामार्गावरून आपण मुंबई ते नागपूर थेट जाऊ शकतोय. ही दृश्य आपण बघू शकतोय ज्या दरम्यान फडणवीस, eknath shinde आणि अजित पवार यांचा एकाच गाडीतून प्रवास बघायला मिळाला. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आणि त्याच मार्गावरून एकाच गाडीतून या तीनही नेत्यांनी, महायुतीच्या तीन प्रमुख नेत्यांनी प्रवास केला. समृद्धी महामार्गाचा एकूण खर्च 55,335 कोटी रुपये आहे. आपण या महामार्गाचे काही महत्त्वाचे मुद्दे बघतोय. नागपूर ते शिर्डी हा 520 किलोमीटरचा पहिला टप्पा डिसेंबर 2022 साली खुला झाला होता. शिर्डी ते भरवीर हा 80 किलोमीटरचा दुसरा टप्पा मे 2023 मध्ये खुला झालेला होता. भरवीर ते इगतपुरी हा 25 किलोमीटरचा तिसरा टप्पा मार्च 2024 मध्ये खुला झालेला होता. इगतपुरी ते आमणे आता हा शेवटचा टप्पा 76 किलोमीटरचा आहे. जो अखेरचा टप्पा आहे तो आजपासून नागरिकांच्या सेवेसाठी खुला झालेला आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा इगतपुरी ते आमणे हा जवळपास 76 किलोमीटरचा महामार्ग आहे जो आज प्रवाशांच्या सेवेमध्ये खुला झालेला आहे. मुंबई ते नागपूर आता हा प्रवास आहे तो संपूर्ण नागरिकांना जवळपास 8 तासात गाठता येईल. तुम्ही जर या महामार्गावरून यानंतर प्रवास कराल तर आधी या महामार्गावरून आधी जाण्यासाठी मुंबई ते नागपूरसाठी आपल्याला 16 तास लागायचे, मात्र आता जर तुम्ही या महामार्गावरून जात असाल तर तुम्हाला जवळपास 8 तासात मुंबई ते नागपूर असं अंतर गाठता येईल. आपण हे दृश्य बघू शकतो. सध्याची ही लाईव्ह दृश्य होती ज्या दरम्यान आपल्याला तीनही नेते महायुतीचे दिसलेले होते आणि ही दृश्य आहेत ज्या दरम्यान eknath shinde गाडी चालवतायत. याच महामार्गावरून, ज्या महामार्गावरून हा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आहे त्याच महामार्गावरून तीनही नेत्यांचा एकाच गाडीतून आपल्याला प्रवास बघायला मिळतोय. उपमुख्यमंत्री eknath shinde, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती आहे. सोबतच महायुतीचे काही महत्त्वाचे नेते सुद्धा या दरम्यान या महामार्गावरून प्रवास करतायत. खरं तर संपूर्ण नागरिकांना ज्याची आस होती तो म्हणजे समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा तो आजपासून खुला झालेला आहे. सर्व नागरिकांच्या सेवेसाठी तो खुला झालेला आहे. या महामार्गाबद्दल बोलायला गेलं तर या महामार्गामध्ये जवळपास 11 बोगदे आहेत. सोबतच जे अंतर आहे मुंबई ते नागपूर ते आपल्याला जवळपास 8 तासात या महामार्गावरून पूर्ण करता येईल. सोबतच 5 दुहेरी बोगदे सुद्धा आहेत आणि या महामार्गाची एकूण लांबी आहे ती 21.46 किलोमीटर आहे आणि या महामार्गावरून विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या जवळपास 24 जिल्हे आहेत. त्यांच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असा इगतपुरी ते आमणे महामार्ग आहे.